तर नमस्कार सगळ्यांना. तर आज काय कोण वार आहे रे?
आज अं, शुक्रवार आहे.
आज ए, शुक्रवार नाही, शुक्रवार आहे का नाही?
हम्म.
तर
शुक्रवार आहे शुक्रवार.
मग काय झालं एवढा आवाज काढायला?
मग काय तुझ्या काय ध्यानात नाही काय?
मग मी तीच विचारलं या कोण वार आहे म्हणून आज. होय व मी या लागली तुमची.
हा मग काय नाचत बसू काय मी गावात चौकात?
हा चौकात नाचत बसत नाही, मिहून या लागली यावं. ते आजारी आहे, चार दिवस झाला आज.
बर, मग काय झालं मग तिला?
हा मग मग मी म्हणलं तुम्ही डॉक्टर नाही, सल्ला द्यायचं तुमचं काम आहे.
मी काय डॉक्टर आहे काय मग?
डिरीवर तिला फोन करता म्हणा, आता फोन का म्हणून केलं नाही तिला?
आता मला माहित आहे आजारी पडलेली.
मला माहिती होतं की तुम्ही विचारलं का मला?
आता सगळ्या तुला विचारत बसू का कोणा कोण आजारी आहे ती कोण नाही ती?
मग
सांगायचं काम नाही का?
सांगायचं काम नाही का? फोन सुद्धा साधा केला नाही म्हणली, भाऊजीकडे बघती म्हणली आल्यावर. साधा फोन सुद्धा केला नाही मला.
मग तिचं काम आहे ना, मी आजारी आहे. हा
तिचं एक ध्यानात नाही, मग तुमचं काम होतं विचारायचं.
आता आजारी पडल्याला काय मी काय देवऋषी आहे का मला कळायला?
देवऋषी देवऋषाच्या वरचं काम आहे की.
हा होय, कांदा जाऊन मी काय हवामान या माणसावर नाही का कळतं इथं कोण आजारी आहे कसं आहे.
हा बरं असू द्या, मी तिला बोलवून घेतली.
बर
तिला म्हणलं ही चार दिवस माझ्यापाशी राहा.
होय,
हा
बर बर, दोघी जण राहा तिकडे पलीकडं मग पलीकडं खोलीत.
कुठं पलीकड का म्हण, आमचं घर नाही का इथं माझं माझं?
आजारी आहे म्हणले
मग काय आजारी असली मग काय पक्का ती झोपून नाही.
असं आहे होय.
हा बरं तिला बोलवली, तिला म्हणलं झोपती सकाळपासून झोपती ती, संध्याकाळी पाच वाजता नवरा आल्यावरच उठवते या उठवते या.
झोपायचं. बर
मग तिला म्हणलं ई आपण कावीळ बांधाय जाऊ, म्हणून तिला कावीळ बल बांधायची या, घेऊन जाऊ का तिला?
असं आहे का? बर बर, हम्म, घेऊन जा आणि करमटके डाळीची आमटी चांगले पाच जरा कडक करून
हा मटकी दायच्या आमटीन दुखणं जाईल का तिचं?
जात आहे.
हा
मी आल्यावर बघतो की कसं जात नाही.
तुम्ही येस तर थांबल का होती?
थांब नाही कुठं जाती
हा बर बरं आम्ही जा.
त्याला थांबा ना, मी आल्यावर सोडतो.
बर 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 होय वा होय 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 हा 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 होय होय होय.
हा हा कसं लगेच. हा हा ग. हा आता तुझीच बहीण आहे ना सोडायला काय त्याला
हा ग म्हणजे काय काय मग माझीच बहीण आहे, मी कुठं काय म्हणलं तुम्हाला?
लगे हा हा करते.
बरं असू द्या, तिला कावीळ बांधून आणतो जाऊन, बघू त्यानं काय फरक पडला तर पडला तिला.
बर बर,
तिला म्हणलं या आमच्या इथं कावीळ बांधते ती म्हणलं.
हम्म ते ना
काय पास्ता बिस्ताय काय तांबडा रसा बिसा पांढरा बिडरा काय तिला?
हम्म तसंच करतो आता.
हा मग तसंच करावं लागतंय काय की.
हम्म हम्म
हा त्याशिवाय दुखणं जायला नाही तिचं.
हम्म कणकणी जाती सगळी.
हम्म
माझ्या हातचाच पाच असा तिला करून.
तर तर चला या लागली बघा, मला पण काम उरकून घ्यायचंय. तू तुम्ही कामाला चाललाय ना?
हम्म.
जाऊ का मटके मुगाय जायचं कालवण केलं, इकडं कुबू केलाय मस्त असा.
म्हणजे मला बाबा कामाला जावं लागतंय, सुट्टी घेऊन चालत नाही.
जेवली शेवग्याच्या
बुधवारी सुट्टी पडली.
शेवग्या शेंगा हो का नवऱ्याने आणले ते कशा किलो होत्या काय माहिती बाजारात. हो का शेवग्याच्या शेंगा,
शेवग्या शेंगा नाही,
शेवग्याच्या नाही वा, अहो माझं पण डोकं चाल ना की.
डोकं तुझं काय आवड झालं काय? शेवग्या शेंगायचे काय ते
शेवग्याच्या नाही ते ह्याच्या काय म्हणते ते व्हायला, भुईमुगाच्या शेंगा आहे त्या, भुईमुगाच्या शेंगा आहे त्या, लय आवडते त्या हिला ह्यांना.
मुगाचे ते नवऱ्याला
आणि आमच्या थोरल्या बाया थोरल्या पोरीला बघा मायंदळी शेंगा खात होती ही.
एक नंबर. वले शेंगा खायच्यात सीझन मध्ये मिळते त्या, सीझन मध्ये मिळते त्या भुईमुगा शेंगा आणि आंब ती सीझन मध्येच खायचं चांगलं असतंय मस्त.
हम्म आपल्या घरी रान नाही बरं का, पण बाजारात
बाकीचं काय खाण्यापेक्षा ते चांगलं आहे.
हा बांधला तुम्ही. चला ती येते उरकती त्यावर मी आता आली.
आली का
बघा जरा तिच्याकडे बघा, तिला कशी बघा झाली आहे का.
तोंड बाजून आली की सापडण्याची माणसं.
हा धरा बरं
मला तोंड म्हणजे मला धरा म्हणते
कोणाला धरा,
मोबाईलला धरा.
ते, म्हणले बायकोला धरा मला.
कॉन्टॅक्ट धरला कॉन्टॅक्ट
हो हे पण आलं पाहुणं आणि हो काही कशी झाली बा प्यांगाळले पाक.
नवरीला धरा.
हो अशी
दिसते का माझं तोंड?
नारळ पाणी बाजू बाजून फेस आलाय मला तर.
फेस आला. काय नारळ पाणी पाजायचं आहे उगाच म्हणायचं.
आता बहिणीनं आणि भाऊजीनं फोन केलाय म्हणून आले, आता बघू नीट होते का.
होय बर बर.
हा, कुठं बांधायला नेते ते कोणास ठाऊक आता मला.
तेच खेकड्या जरासा फासू दे काय नाकात ना पाताळ करून.
नको नको, काही नको तसलं.
हां बर बर चला उरका जावा तुम्ही, मला जायचंय काम. हो हां
बर बर मी जाते की घेऊन आणि नीट घेऊन येते मेवणीला, तुमच्या तुमच्या मेवणीला मग आता हिला ह्या चिचला
हां हे बघा. हां होय हां हे काही अशी
चिचला
चिचला बांधा, चिचला.
चिचला बांधा मला चिचला.
हा
बस कोणाला
हिला बांधायची.
बघा बरं तिला आहे का काय वेळ. हा बघा.
त्यांनी काय व्हिडिओ काढू दिला नाही बघा तिथं, थोडासा काढला आता काळी बांधते तिची. लय वार लागायला लागलं, जाताच लागत नाही येताना काय असं जाता येता असं लागायला लागलं. मला पण कळालं काय
गाडी येत नाही बरं का मला. काकाला तर बघा काकाला.
काय हिरवं हिरवं. आता मोहर पाणी पण आहे बघा नळाला, कारण आमच्या इकडे आमच्या उन्हाळ्यात पाणी नाही, पण आमच्या गावाला आहे पाणी.
हो. भारी वाटायला लागलंय.
थोड्या दिवशी खाऊ लागायचं आहे.
भारी वाटलं.
चला, काय आणलंय मावशी तुला खायला? भजी पावशेर घे.
भजी पावशेर
पावशेरच भजी होय.
मग किती खाते?
बस की काय आता.
एवढं खाऊन नरडीला येते रे की तुझ्या.
अरे देवा.
अर्धा किलो किती का?
हा
गरम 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 नाही तर.
चला, काय डेली झाली का नाही जरा तरी? ओलीची झाली की.
झाली थोडी झाली थोडी झाली थोडी झाली.
चला आता जेवा
आणि निघा
जावा.
आणि निघा पिक्चर बघा, कारण तुम्हाला पण मोहर आहे काम.
पिक्चर बघा. थोडं काम जायचंय आणखीन आणखीन.
हा तर चला जेवूया. मुगाय डाळीचं कालवण केलंय, कुबू केलाय, चपात्या केले ते
मावशे हो.
अगा गा गा गा.
अ तुला गिफ्ट देते हो गिफ्ट.
हे नका येत असलं काय.
नको बाई मला. चला जेवण करून घेतो आम्ही आता.
म्हण्या. हा चला आता बहीण गेली बघा, तिला आणली कावीळ बांधून, कारण तीन चार दिवस झालं बघा फोन जेव्हा फोन करेल तेव्हा कुठं आहे ग, हाय झोपलेली.
चला.
मग काय झालं ते झोपून झोपून पण लय होतं व सारखं सारखं, म्हणून म्हटलं तिला एक कावीळ बांधायला आपण जाऊया. कावीळ बांधून आलो, जेवण केलं आता आणि गेली आहे बघा तिनं, कारण तिला पण तिच्या नवऱ्याला कुठंतरी मोहरं जायचं होतं म्हणून गेले दोघं जण त्यांनी. तर चला आता जेवण झालंय. तनुजा तुला पैसे देत नाही काकानी, जा आपल्याला दोन आईस्क्रीम आणजा. तर
हम्म.
आईस्क्रीम तिला आईस्क्रीम खायला पैसे दिलेत काकानी तिच्या, तर जा आईस्क्रीम आणजा, आपण खाऊया मस्त असं.
हम्म. हम्म.
लय ऊन पडतंय, उन्हानं पण लय होतंय बरं का खरंच. सगळ्यांनी काळजी घ्या, कामं नाही कामं करावीच लागते शेतातल्या माणसांना.
उन्हात काम करत जा नका रे. नाही तसं म्हणायचं नाही, पण जास्त उन्हात काम करू नये असं म्हणायचं मला, नाही तर आजारी पडतंय ना.
हम्म थोडीशी मध्यंतरीच ऊन पडतंय, थोडी ती विश्रांती घ्यायची माणसांनी, परत ऊन उतरल्यावर कामं करायची.
आणि आपल्या आधी सोलापूर जिल्ह्यात तापमान जास्त असते, त्यामुळं तर काळजी लयच घ्यावं लागतं.
हम्म तर चला माझं पण काम चालू करते आता पिशव्या शिवायचं, कारण परत आल्यावर ओरडणार पिशव्या शिवल्या नाही त्यावेळी आज.
हम्म. हम्म.
तर चला टाटा बाय बाय.